Kolhapur महापालिका निवडणुकीच्या तोंडावरच आमदार सतेज पाटील यांना मोठा धक्का बसलाय. सतेज पाटील यांचे कट्टर समर्थक आणि महापालिकेतील काँग्रेसचे गटनेते शारंगधर देशमुख यांनी मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. गेले काही दिवस देशमुख यांच्यासह काँग्रेसचे बारा नगरसेवक शिवसेना शिंदे गटात जाणार असल्याची चर्चा आहे. या पार्श्वभूमीवर आज शारंगधर देशमुख आणि अशफाक आजरेकर यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन Kolhapur आतील पुढील राजकारणाची दिशा दाखवली.
Kolhapur महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महापालिकेतील काँग्रेसचे गटनेते शारंगधर देशमुख यांच्यासह बारा माजी नगरसेवक शिवसेना शिंदे गटात जाणार असल्याची चर्चा गेले महिनाभर सुरू आहे. पंधरा दिवसांपूर्वीच आमदार राजेश क्षीरसागर यांनी Kolhapur आतील पस्तीस माजी नगरसेवक शिंदे गटात येणार असल्याची माहिती दिली होती. या पार्श्वभूमीवर आज काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांचे एकेकाळचे कट्टर समर्थक शारंगधर देशमुख यांनी ठाण्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. त्यांच्यासोबत माजी महापौरांचे दीर अशफाक आजरेकर हे सुद्धा उपस्थित होते. तर पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि आमदार राजेश क्षीरसागर यांचीही उपस्थिती होती. दरम्यान लवकरच शारंगधर देशमुख आणि काँग्रेसच्या अन्य काही माजी नगरसेवकांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश होणार असल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळं आमदार सतेज पाटील यांना हा मोठा धक्का आहे.